त्या ठिकाणी कुठला दुसरा विचार करू नका. आपल्याला हे सगळे पाण्याचे, शेतीच्या पाण्याच्या, पिण्याच्या पाण्याचे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न सोडवायचे, आपल्याला उद्योगधंदे आणायचे. त्याकरता केंद्र सरकार आपल्या विचाराचं आहे, त्याच्यामध्ये आम्ही सवलती देऊ, त्याच्यामध्ये आणखीन काही आम्ही त्यांना इन्सेंटिव्ह देऊ, परंतु त्या उद्योगपतीला सांगू की तुम्ही इथं या. मध्ये मी बीडला आलेलो होतो, त्यामध्ये त्याच्या आधी माजलगावला आलो होतो, गेवराला आलो होतो. त्यावेळेस सांगितलं की बीडला एक विमानतळ करायचं आहे. विमानतळ केल्यानंतर मोठे मोठे उद्योगपती येतील जातील, त्याच्यामुळं त्यांना तिथं कारखानदारी काढायला सोपं जाईल. तिथं धाराशिवला विमानतळ आहे, लातूरला विमानतळ आहे, इकडं सोलापूरला विमानतळ आहे, नांदेडला विमानतळ आहे, सगळीकडे विमानतळ आहेत. परंतु या आपल्या भागात मधल्या परभणीला, जालन्याला तरी संभाजीनगरचं विमानतळ जवळ आहे, परंतु परभणी आणि तुमचं माझं बीड इथं काही विमानतळ नाही. त्या प्रकारे काम करू. त्याच्याकरता केंद्राचा निधी आपण आणू. मी स्वतः पंतप्रधानांकडे जाईल, मी अमित शहा साहेबांच्याकडे जाईल, त्यांना सांगेल आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेने आपलं ऐकलंय, महायुती सत्तेवर आली, आता आम्हाला वंदे भारत ट्रेन सुरू करायला, काही ठिकाणी मेट्रो सुरू करायला, काही ठिकाणी रेल्वे लाईन टाकायला, काही ठिकाणी विमानतळ करायला, टर्मिनल तयार करायला, समुद्राच्या कडेला काही चांगली साईट असेल तर तिथं बंदर करायला. परवा पहिल्याच कॅबिनेटला पंतप्रधान झाल्यानंतर पंतप्रधानांनी वाढवणचं बंदर मंजूर केलं, 1.75 लाख कोटीचं बंदर मंजूर केलं. एवढा पैसा त्या ठिकाणी ते देऊ शकतात आणि त्याची गरज आपल्याला. सगळी सोंग करता येतात माय माऊलींनो, बांधवांनो, पैशाचा सोंग नाही करतायत. ही गोष्ट खरी आहे आणि त्याच्यामुळं आमच्यामध्ये धमक आहे, प्रशासनावर आमची पकड आहे. लोक अधिकारी लोकांच्याकडनं कसं काम करून घ्यायचं याची आम्हाला चांगली मेक माहिती आहे. आम्ही ते गेले 30 एक 35 वर्ष करतोय, पुढेही करायचंय, ते समाजाच्या भल्याकरता करायचंय. मिळालेल्या सत्तेचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो. तरुण तरुणींच्या करता आता आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून नवी योजना आणली, त्याच्याकरता 8,000 कोटी रुपयाची तरतूद केली. त्यांना 45,000 कोटीची, त्यांना 15,000 कोटीची, शिवाय गाईच्या दुधाला दर वाढून द्यायला, त्यांना 3 गॅस सिलेंडर त्या ठिकाणी मोफत द्यायला आणि मुलींच्या शिक्षणाच्या करता ह्याला जवळपास 8-12 हजार कोटी, अशा पद्धतीनं ते 75,000 कोटी आहे. आता विरोधक खोटं सांगायला लागले. इतके दिवस मला म्हणायचे त्यांनी राज्यावर कर्ज काढलं, ते तर तिजोरी मोकळी केली, दिवाळखोरी काढली, आर्थिक शिस्त बिघडवली. आता म्हणतात आमचं सरकार येऊ द्या, आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त देऊ. अरे आम्ही हे देताना तुम्ही आम्हाला दिवाळखोरी काढली म्हणत होता आणि ह्याच्यापेक्षा जास्त द्यायला काय तुम्हाला नोटा छापायचा कारखाना दिलाय का परवानगी? काही खोटं सांगतात लोकांना, काही दिशाभूल करतात, त्यांचं काही खरं नाही. लबाडा घरचा आवाज न जेवल्याशिवाय खरं नसतं रे बाबा.
त्याकरता माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण इतरांना पण तीन तीन वेळेला संधी दिलेली आहे. बाळासाहेबांच्या समोरच्या उमेदवारांना तीन चार वेळेला संधी दिली. हा, चार चार. आता त्यांना चार चार झाल्या, आम्हाला दोन. पहिली भीक दोन करा, नंतर मी तुम्हाला सांगेन की तुम्ही दोनदा संधी दिली, आता तर 2,500 कोटी दिले. जाता जाता माझ्या आष्टी, पाटोदा आणि शिरूरवाल्यांना सांगतो, ह्यावेळेस तर काय आता करोना नाही, काही नाही, इतर काही नाही, आपली सत्ता येणार, आपण सरकारमध्ये जाणार. त्याच्यामध्ये बाळासाहेबाला आमदार करा, मी 5 वर्षात तुम्हाला 5,000 कोटी रुपये विकास कामाला देतो. 5,000 कोटी लिहून ठेवा, माझं भाषण टाईप करा, त्याच्यामध्ये काही काळजी करू नका. या पद्धतीनं आपण काम करू. राहिलेल्या दिवसात डोळ्यात तेल घालून जाग राहा. कुणी काही सांगेल, खोटं नाटं सांगेल, अफवा उठवतील की दादा आला होता तरी दादाने आमका निरोप पाठवला. दादाचा निरोप घड्याळ आणि घड्याळाचं बटन दाबायचं. परत कुठं कुणी काही सांगायला लागलं तर काही त्यांचं कुणाचं ऐकू नका. एवढीच आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो, कारण पुढं मला 11ला जायचं होतं, 11:15 वाजले, पण काही झालं तरी आमच्या बाळासाहेब आजबेला निवडून द्यायचं, ही गोष्ट लक्षात ठेवा. अजिबात तुमच्या विकास कामाला हा अजितदादा कमी पडणार नाही, हा वादा करतो ना आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माय माऊली.
माननीय अजितदादा यांना विनंती करतो की आपल्या
वावर आहे तेव्हा बापाचं नाव पोराचं नाव रे. आमदारकी ही मतदार राजाच्या हातात असती. मतदार राजा ठरवीन कुणाला आमदार करायचं ते. मतदार राजाने ठरवलंय, तुम्हाला कुणीच मत द्यायला तयार नाही. लोक म्हणजे बघा रे जपून, आष्टी भोवतालचे फक्त बोलत नाही का दबाव आहे. अरे कशाचा दबाव? भाकर आपल्या घरची खातो, कुणाचा दबाव घ्यायचं काय कारण आहे? जडून सगळ्यांनी काम करा. लक्षात घ्या, हे जुने दिवस येऊ देऊ नका. गावगाव जो त्रास यांच्या कार्यकर्त्याचा, आपल्या कार्यकर्त्याचा सर्वसामान्य आहेत. आता बऱ्याच जणांच्या डोक्यात इथे चिंता आहे, लाईट आली असेल काय, दारेवर जायचंय, बरोबर आहे, फवारायचं राहिले. ही आपले कार्यकर्ते आहेत. गाईला टाकला असेल का नाही घरचे, आणि दोघं इकडे आले असले तर गाय उपाशीचे, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ते आपले. या मतदारसंघामध्ये मी मनोभावे गेले 5 वर्ष आपली सेवा केली.
ते म्हणले यांना मसलवाटेच माहित नाही. आता मसलवाटा काय बघायची गोष्ट आहे, मसलवाटे माहित नाही. तुम्ही फिरा इथं मसलवाट्यामध्ये, काय अडचण नाही. अरे असं लोकांच्या सुखदुःखामध्ये आम्ही पण असतो. कुणाचं लग्न कार्य असेल त्याच्यामध्ये आम्ही आहे, कुणाला दुःख झालं तिथेही आम्ही आहे, पण जाऊन तिथे कालवा करीत नाहीत. ए ती लाकूड इकडं आण, ए इकडचं तिकडे नाही, काय करायचं फक्त आम्ही आलो ते दाखवायचं. या गोष्टीची गरज नाही आपल्याला. ह्या मतदारसंघामध्ये चांगले दिवस यावेत एवढीच आपली या ठिकाणी इच्छा आहे. आताच दादाने सांगितलं, पंकजाताईंनी काहीतरी म्हणल्या, घडी गेली तर घडी गेली तर असं त्या म्हणल्या. त्याच्यावर परत काल पुढे केजला का काहीतरी त्या बोलल्या भाषणात, जिल्ह्यात माझ्या वाट्याला एकच उमेदवार आहे, नमिताताई मुंदडा. म्हणजे हे ताईच्या वाट्यावरचे आहेत का? हे कोणाचे? लाईव्ह चालू आहे, मला नाव नाही घेता येत, तुम्ही घ्या. हे कोणाचे? धनुभाऊचे आहेत का? मग आता यांना इथं उमेदवारी कशासाठी दिली माझं काय डोकं चालणार, कारण हे तर अर्थतज्ञ आहेत का? नाही. यांना इथं उमेदवारी दिली ती फक्त त्या दोघावर अंकुश ठेवण्यासाठी, बाळासाहेब आजबेसाठी ही दिलेली नाही. बाळासाहेब आजबेंनी इमाने इतबारे लोकसभेमध्ये काम केलं, इमाने इतबारे केलं, कुणी तिथे खालवर केलं. आमच्याकडे कुणाचं एजंट फॉर्म होता, फखरुद्दीन पठाण, आमचा उमेदवार आम्ही पाहिलेला नाही, तरी जडून काम केलं. कमळाचे एजंट फॉर्म कुणाकडे होते, त्यांनी काय केलं? 10 वाजताच बुथ सोडून दिले, तुतारी तुतारी म्हणून ओरडत फिरले. अरे अशी गद्दारी करणं बरोबर नाही. हे विधानसभेचं तिकीट बळजबरीने इथं दिलंय, जोर लावून दिलंय. कशाचं बक्षीस आहे? कशाचं आहे? लोकसभेमध्ये खालवर केल्याचं हे बक्षीस आहे. आज केंद्राचं मंत्रीपद घालवलं, अजून 10,000 मताचं लीड आपल्या मतदारसंघामध्ये पाहिजे होतं. 33, 32, 33 हजार मताचं लीड आहे आता. ते लीड पाहिजे होतं 42-45 हजारावर. पण इमाने इतबारे काम न केल्यामुळं, खालीवर केल्यामुळं 10,000 मतांनी तिथं मायनस झालं. ते 10,000 मताचं रस्ते जर पंकजाताई आज निवडून येत होत्या.
आणि ते करण्यामध्ये ज्यांनी केलं त्यांना आता हे बक्षीस दिलं गेलंय. सगळ्यांनी लक्षात घ्या, हे आमच्यासाठी चाललेलं षडयंत्र नाही. फक्त आमच्याकडे पाहते आणि बाण धरलाय परळीकड, परळीला बाण धरला, इथं धरलेला नाही. त्या जिल्ह्याचे नेते ते दोन आहेत जे महाराष्ट्रामध्ये काम करते. मी महाराष्ट्रात काम करतो का? प्रकाश दादा करतेत का? उत्तर द्या. अमरसिंह पंडित त्यांचे भाऊ करतेत का? योगेश क्षीरसागर करतेत का? मग आता महाराष्ट्रामध्ये काम करणारे जे आपल्या जिल्ह्याचे दोन नेते आहेत त्यांना अडचणीत आणण्यासाठी ही उमेदवारी आहे. हा डाव आपल्याला हाणून पाडायचा आहे. सगळ्या मतदारसंघाने मिळून हा डाव हाणून पाडण्याची गरज आहे. हे जर आता हाणून नाही पाडलं तर भविष्यात आपल्याला सगळ्याला अडचण येणार आहे. काय लिहून दिलं हे? कुणाच्या जमिनी जर वाचवायच्या असतील तर निवडून द्या. ते काय बिचारे काय कोणाची वावरं घेतात काय? होय, खोटं कोण बोलता रे? देवाचे तर घेते. गावगाव देव जागेत जाती का काय? अरे परिस्थिती अशी आहे की काहीच पुराणा लक्षात घ्या, हे बरोबर नाही. लोकांना सुखासमाधानाने जगू दिलं पाहिजे. लोकांना आर्थिक सुबत्ता लोकांमध्ये कशी हे पाहिलं पाहिजे. दुधाला आता जे 28-30 रुपये भाव मिळतो ते 40-45 कसं मिळेल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. कायमच्या ह्याला हमी भाव, शेतीला, शेतीच्या आपलं जे पिकतंय त्याला हमी भाव कसा मिळेल हे पाहिलं पाहिजे. काय झालं रे? चक्कर आली का? ए पाणी, पाणी हसलं, पाणी द्या, पाणी येतं. ए पाणी दे रे स्टेजवर. शांत दे, शांत. काहीतरी चक्कर आली वाटतं. काय नाही ना? हमी भाव शेतीला दिला पाहिजे. 40-45 रुपये जर आता दुधाला भाव असेल तर पुन्हा पुन्हा हात पसरायची गरज आहे का? काहीच नाही. त्याच्यामुळं सगळ्यांनी आता लक्षात घ्या, ही वेळ आता हे दोन रात्री, ह्या काळ रात्री या प्रत्येकाने आपापल्या गावात प्रत्येकाने जाऊन हे पाण्याच्या बाटल्या द्या रे, सगळे आतमध्ये पाण्याच्या बाटल्या द्या, पटापटा पटा द्या. आपल्याला एक 5 मिनिटात संपवायचे, फक्त हाना लागल्या त्या लेकरांना आम्हाला सवय येत, कारण आम्ही हाटलावर बसलेले असतो. बरोबर आहे का नाही? दिवसभर कुठं आष्टीला दूध घालायला आले की तिथंच, कड्याला दूध घालायला आले की तिथंच, पार दुपारा जायचं माघारी. त्या मावल्यांना कुठं सवय, त्या रानाने असतात. इथं हे अशा हे कोणतं त्याच्यामध्ये नाही. पाणी द्या, पाणी द्या, पटकन पाणी द्या सगळीकडं.
ए बाजूला गेले, डिस्टर्ब होईल. हे पाणी द्या आणि बसवा सगळ्या जागेवर, द्या जागेवर. लक्षात घ्या, हे 2 दिवस महत्वाचे आहेत. पाहुणे रावळे सगळे गाठा, सगळ्यांना विनंती करा. आता याच्यात एक होईल. यांच्यावरच बोललो म्हणून धोंडे साहेब नाराज होते, माझ्यावर का नाही बोलले म्हणते का नाही? माझ्यावर बोलायला पाहिजे होतं, त्यांच्यावर जास्त काही मी बोलणार नाही, पण त्यांचं एकच सांगतो, मी जाहीरपणाने सांगितलं होतं की जर मला तिकीट मिळालं नाही तर मी त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना मदत करेन. कशासाठी म्हणलो होतो? ह्यांना तर लय लागलं होतं ते दुसऱ्यांना, त्यांना कसं काय मदत? अरे त्यांचा त्रास नाही, त्यांचा सुद्धा नव्हता ना 5 वर्ष. तुमचा त्रास या मतदारसंघाला व्हावा नाही म्हणून मी त्या पद्धतीचं स्टेटमेंट केलं होतं. माझ्या 5 वर्षात काही नाही, त्यांच्या 5 वर्षात काही नाही. पण आता हे उद्या उद्या लगेच इकडे केस, त्याच्यावर अॅट्रॉसिटी, इकडे विनयभंग, याला दाबायचं, मेजर नमस्कार, याला चेपायचं. त्याच्यामुळे लोकांना हे नको आहेत, हा इकडच्यांनाही नकोय आणि दादांना त्यांनाही नकोय. होय दादा, तुम्हाला पाहिजे ते नकोच आहेत ना? नाही म्हणते दादा. मत द्यायला लोक तयार नाहीत. फक्त पाहू उभा केलाय, दांडके आणलेत, ते दांडके पैसे देऊन आणले तर असे समोर धरायचे. कसं काय इकडे कसं कसं आहे? हा नाही तिकडचं विकास हे कुठे विकासच नाही. अरे मग हे 2,500 कोटी काय मी घरी नेले काय माझे? इतके मोठे बांधारे झाले, रस्ते झाले, लाईटचं एवढं चाललंय, सोलरचे झाले, 50चा ट्रान्सफॉर्मर आष्टीला बसलाय, 132चा याच्या आधी झाला होता, ते मला वाटतं बापूंच्या काळात झाला असेल, म्हणजे वडिलांनी केलं आणि त्याच्यावर पोरांनीच केलं. त्यांच्या जन्ममध्ये काहीच नाही झालं, हे फक्त प्रॉपर्टी कमिण्याच्या नादी लागली. धोंडे साहेबाच्या मी जाहीर सांगितलं होतं. मग आम्ही शेवट त्यांना भेटायला गेलो, मला वाटलं म्हणते काय नो, ठीक आहे आता तुम्हाला मिळालं तर मी असं असं करतो. पण त्यांचं ते पाहिलं, आता ते उभं राहायचे त्याच्यात, मग आम्ही काय म्हणलो नाही तुम्ही थांबा फिंबा काय. फक्त जाताना मला म्हणले आता माझं हे शेवटचं इलेक्शन. बाहेर आल्यावर विचार केला, म्हणलं पहिल्यांनी राहिले होते 78 साली, 78 साली पहिल्यांदा राहिले होते. प्रचार काय होता? धोंड्याचा घोडा, जुन्या माणसाला माहिती आहे ना राव, धोंड्याचा घोडा वड्याला सोडा, असा प्रचार होता. आम्ही लहान लहान ओरडत पडायचो. 7 वर्षाचाच होतो, 7 वर्षाचा होतो त्यावेळेस पहिल्यांनी उभं राहिले आणि मी आज 53 वर्षाचा आहे तरी ते म्हणतात माझं एवढं शेवटचं इलेक्शन.
काही जण ओबीसीच्या गावात मध्ये जात आहे, फुकायचंय आम्हाला. फुकत नाही, फुकत नाही, लक्षात घ्या. करायला जाताना गणपती होईल, गणपती करायला जाताना होईल मसुबा. हे झालं नाही पाहिजे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. चर्चा काय निघते ओबीसीच्या गावामध्ये? आता थोडस जातीवर बोलणं गरजेचं आहे. चर्चा निघती की ताईला मराठ्यांनी पाडलं. मराठ्यांनी नाही पाडलं. ही आकडेवारी माझ्यापाशी, लक्षात घ्या. 75,231 मतं पडले ताईला आष्टी तालुक्यात. आष्टी तालुका म्हणतो मी. 64,251 मतं आहेत बजरंग सोनवणेला. 10,980 म्हणजे 11,000 मताचं लीड आष्टी तालुक्यातून ताईला आहे. त्याच्यानंतर किती? 10,980, त्याच्यावर 11,000. 75,231 मतापैकी 25,000 मतं असते ताईच्या समाजाचे. 22,000 मतं त्याच्यापैकी त्यांना झाले, 3,000 झाले नाहीत असं गृहीत धरा. मग 22,000 याच्यातून जर मायनस केले तर मग 53,000 कुणाचे? कुणाचे? आणि तुम्ही म्हणता मराठीने पाडलं. कशाचं मराठीने पाडलं? 53,000 मतं जर इथं दिले नसते तर इथूनच मायनस गेले असते का नसत्या? काय केलं असतं तुम्ही ढाकणेश्वर पुढे शिरूरमध्ये, त्याच्यात काय झालं असतं? मतं कमी पडले असते. इथं लीड दिलं. पाटस तालुक्यामध्ये पंकजताईला 34,816 मतं, 35,971 मतं बजरंग सोनवणेला. 1155 मतांनी ताई इथं मायनस आहेत, म्हणजे 1000 मतांनी, बरोबर आहे? 1000 मतांनी ताई इथं मायनस आहेत. पाटोदा तालुक्यामध्ये ताईच्या समाजाचे गावं 59 गावापैकी 17 ते 18 गावं, थेरला, वायला, खडकवाडी, तिकडे पलीकडे वडझरी, बरोबर आहे? काकड हिरा, अलीकडे आलं की सावरगाव, सरपंच बसलेले सावरगावचे, बरोबर ना? कानात काय घातलं? आमचं ऐकायचं नाही का तुम्हाला? फोन लावलं. त्याच्यानंतर येवलवाडी, अलीकडे आलं की चिखली, चिंचोली, महासांगवी, संपले गाव. हे सावरगाव अलीकडचं. इतर सगळे गाव इतर समाजाचे, तिथेही लोकांनी दुजाभाव केला नाही. शिरूर तालुक्यामध्ये 35,360 मतं ताईला, 13,400 मतं यांना, 21,960 मताचं लीड त्या ठिकाणी आहे. तिथं त्यांच्या समाजाची मतं जास्त असल्यामुळे 21,960 मतं, सगळे मिळून 32,254 मताचं, 32,254 मताचं लीड जाईल आपल्या मतदारसंघातून. त्याच्यानंतर 10,000 वाढले रायमो सर्कलमध्ये, रायमो सर्कलमध्ये 10,000 वाढले. बीड शहरामध्ये घुसताना 42,000 मताचं लीड ताईचं होतं. बीड शहरामध्ये घुसल्यानंतर नुसत्या बीड शहराने 42,000 मताचं लीड ताईचं खाऊन टाकलं.
इकडे आपल्या मतदारसंघामध्ये लीड दिलेला आहे. लक्षात घ्या, मुंडे साहेबांसोबत सोबत काम केलेले कार्यकर्ते आहेत आम्ही. मुंडे साहेबाच्या 2014चं इलेक्शन ह्या पठ्ठ्याने एकट्याने हँडल केलं होतं, कुणीच बरोबर नव्हतं. हे समोरचे त्यांच्या विरोधात त्यावेळेस उभे राहिले होते. त्यांना आमदार केलं, त्यांना जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष केलं, ते केलं आणि तेच त्यांच्या अपोजमध्ये उभे राहिले. माझ्यासारख्याला कुणी विचारलं असतं तर मी म्हणलो असतो, माझी एक पंचायत समिती सदस्य होतो, मला आमदारकीच्या रेसमध्ये मुंडे साहेबांनी आणलं. मी आत्ताही माझ्या लेकरा बाळाला सांगून जाणार आहे की पुढच्या पिढीला सुद्धा सांगून जाणार आहे की त्या कुटुंबाचे आपल्यावर उपकार आहेत, त्यांना कधी आडवं आपण जायचं नाही. त्यांनी जर मला प्रवाहामध्ये आणलं नसतं तर आज मी आमदार दिसलो असतो का? इथंच फिरलो असतो, वाकी दैठणा, बरोबर आहे का? या ठिकाणी लक्षात घ्या, इमानदारीने त्या इलेक्शनमध्ये केलं. त्या इलेक्शनमध्ये यांनी आमच्यावर फार गोळ्या घातल्या. 6 पोरांना आमच्या गोळ्या लागल्या होत्या. रातोरात सगळ्या पोरांना दवाखान्यात नेलं. तिथून पुन्हा 2 पोरं सिरियस होते, त्यांना पुढं पाठवलं पुण्याला. हे पाठ 5 वाजेपर्यंत नगरमध्ये केलं. 6 जणांना गोळ्या लागल्या होत्या, कुणालाच कळून दिलं नाही. 5 वाजता नगरमधून गावाकडे आलो, 6 वाजता घरी आलो, आंघोळ केली, 7 वाजता मतदान केलं आणि 8 वाजता आष्ट्याच्या बूथवर गेलो, कारण त्या भागामध्ये जरा सेन्सिटिव्ह भाग आहे. तिथे गेलो, कुणाला दिवसभर कळून दिलं नाही काय झालंय ते. सकाळी सकाळी साहेबाचा फोन आला, अरे बाळासाहेब मी तिकडे निघालोय म्हणून. मी म्हणलं अजिबात यायचं नाही. ते म्हणले अरे परिस्थिती अशी अशी तिथे झाली, मला तिकडे यावं लागत नाही तर अडचणी होत्या. मी म्हणलं साहेब एक लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही फिरत फिरत यायचं, शेवटी हा मतदारसंघ आहे तिथं तुम्ही यायचं, आम्ही मरू त्यावेळेस बूथ सोडूत, हे साहेबाला आम्ही सांगितलं. आम्ही मरेपर्यंत बूथ सोडणार नाहीत, काळजी करू नका. काय होईल म्हणायचं मतदारसंघात? मी म्हणायचं तुम्हाला लीड राहील. असं कसं बोलतो? म्हणलं नाही लीड राहिलं तर परत ह्या आयुष्यात तुम्हाला तोंड दाखवणार नाही. 18,000 मताचं लीड त्यावेळेस साहेबांना मिळालं. एकटा पट्ट्या होतो आणि तुम्ही सगळेजण साथीदार मला त्या ठिकाणी होते. राजा माणूस होता, आपलं दुर्दैव ते गेले, मुख्यमंत्र्याचा जिल्हा राहिला असता, पण आपल्या सगळ्यांचं दुर्दैव, ज्या दिवशी त्यांचा सत्कार करायचा होता त्याच दिवशी त्यांचा ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्यावर आपल्याला माझ्याकडे जिम्मेदारी गहिनाथ गडाची होती. सकाळी सकाळी निरोप आला आणि आम्ही एकदम खचून गेलो. आज त्यांच्या जागेवर हे दोघं जण तिथं काम पाहतायत, त्यांचं पाठराखण आपल्याला करायची. बाळासाहेब आजबेला मत दिलं तो कुणाच्या पाठीशी उभा राहणार आहे? धनुभाऊच्या. पालकमंत्री ते होणार आहेत. मग मी कुणाच्या पाठीमागे उभा राहणार आहे? त्यांच्या. मग मला मत म्हणजे कुणाला मदत? कुणाला?
मग आता बाकी कसला विचार करायचा? काही म्हणजे थोडंसं दूषित वातावरण इकडे तिकडे कोणतरी फोन करून केलं. आता धनुभाऊनी सांगितलं, अजिबात कोणाचं ऐकायचं नाही, आपापले गावं सांभाळायचे, आपापल्या गावात लीड कसं मिळेल हे पाहायचंय. मी स्वतः इथं राहणार आहे, माझे पोरं पुतणे सगळे राहणार आहेत. तुमच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. तुमच्या केसाला जर धक्का लागला तर ह्या बाळासाहेब आजबेच्या जीवाला धक्का राहील. बिनधास्तपणाने काम करायचं, कुठलीच अडचण येऊ देत नाही. तुम्ही फक्त सगळे खंबीर राहा, माझ्यावर बाकीच्या गोष्टी सोडा. या ज्या दुर्यात यांना सुद्धा ह्या सभेमधून आवाहन करतो, सगळ्यांचे 2 नंबरचे धंदे आहेत, 2 दिवस निघून जाते आणि तिसऱ्या दिवशी आम्ही इथं जे पुण्याला राहायला नाहीत. पुन्हा तुम्हाला माझ्या पद्धतीने विनंती करायला भेटल, म्हणजे माझ्या पद्धतीने म्हणजे हात जोडून, बरोबर आहे? त्याच्यामुळं सगळ्यांनी गुन्ह्या गोविंदाने इलेक्शन होऊ द्या. तुम्ही तुमचे कामं सांगा, मी माझ्या कामं सांगतो. तुम्ही काय करणार आहे ते सांगा, मी काय करणार आहे ते सांगतो. हे असले दाब टाकून आणि दबट टाकून इलेक्शन होत नसते. पुस्त्याच्या आत जाणार आहेत काय तुम्ही? पुस्त्याच्या आत लोक काय करते हे तुम्हाला काय कळणार आहे? आणि लोकांनी ठरवलंय, ठरवलंय का नाही? अरे वर हात करून सांगा सगळे, ठरवलंय का नाही? मागचे सगळ्यांनी एकदा वर हात करून सांगा, ठरवलंय का नाही? मग आता येत्या 20 तारखेला म्हणजे परवा दिवशी सकाळी घड्याळ हे आपलं चिन्ह आहे. दादा म्हणले आमच्या दोघांचं बी 1 नंबरला आलंय. त्यांचा आमचा स्वभाव जुळतो, म्हणजे आमचा दोघांचाही स्वभाव सारखा आहे. खरं बोलणं, जे होईल त्याला होईल म्हणणं, जे नाही होणार त्याला नाही म्हणणं, त्याच्यामुळं आमचं जुळतंय. काम करणारे माणूस आहेत. मुख्यमंत्री असा माणूस व्हायला पाहिजे. सकाळी 7 पासून कामात असते, कामाशिवाय दुसरं काही नाही. दुपारी 1ला जेवायला गेले तर 1:30ला परत येते, जसं काय ड्युटीला आहे. रात्री 10-10 11-11 वाजेपर्यंत, 12-1 वाजेपर्यंत जरी आमच्या बैठका चालल्या तरी सकाळी 6:30ला रेडी. अशा माणसाच्या पाठीशी आम्ही आहोत. आणि भविष्यात त्यांनी आता सांगितलं की 5,000 कोटीचा, ते 5 म्हणले, त्यांचं उलट चुकलंय, मी 10,000 कोटीचा निधी ह्या मतदारसंघामध्ये पुढच्या 5 वर्षात आणणार. कारण सगळ्या मंत्रालयातल्या बाळीमुळी मला माहीत झाल्यात, कुठून कसं आणायचं ते, त्याच्यामुळे ती काळजी करू नका. येत्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी 1 नंबरला माझं चिन्ह आहे आणि घड्याळ हे चिन्ह आहे. बाकी एक त्याच्या आधी विनंती करतो जी प्रत्येक गावात मी केली, एवढा जरी चुकलो असलो एवढा तरी मला मत देऊ नका, एवढा चुकलो असलो तरी. आणि जर चुकलो नसेल तर 20 तारखेला पुन्हा मला आपण सगळेजण संधी देताल याची मी खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.